Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited presents Big Marathi Bioscope season 3. Season 3 का? कारण अर्थात सीझन 1 हिट झाला, त्याच्यानंतर सीझन 2 हिट झाला. तो झाला नसता तर कदाचित सीझन 3 केला नसता. सीझन 2 प्रचंड मोठा हिट होता. आणि कार्यक्रम नेमका काय आहे, त्यात सुबोधची भूमिका काय आहे, हे सगळं तो मांडेलच. पण मला इथे जी मंडळी बसली आहेत, व्यासपीठावर आहेत, माझी बिग एफएमची टीम इथे बसली, गायत्री महादेवकर, एक इव्हिल मास्टर माइंड असतो ना, प्रत्येक तुम्ही सुपर हिरोच्या पिक्चरमध्ये बघितलं की एक इव्हिल मास्टर माइंड असतो, त्याचा कधी असा चेहरा फार समोर येत नाही आणि सगळं कटकारस्थान त्याचंच असतं. तर त्या त्या आहेत त्या गायत्री महादेवकर. तर ही जी सगळी मंडळी बसली आहेत यांचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. मला आता 23 वर्ष होत आहेत रेडिओवर, वय कमीच आहे माझं. मी एकदा का 39व्या वय मी स्टॉप घेतला, म्हटलं आता नको वय वाढवायला. 23 वर्ष मला पालक भेटले की विचारतात, असं पोर त्यांचं बऱ्याच वेळा शेंबडं पोर असतं, पण असं म्हणता येत नाही पालकांसमोर. पोर असं पुढे करतात, ते म्हणतात की हा खूप बडबड करतो किंवा ही खूप बडबड करते, हिला तुमच्यासारखं बनवायचं आहे तर काय करावं लागेल. तर आता इथं मीडियातले सगळे माझे सहकारी आहेत, तर मला तुम्ही सांगा की रेडिओवर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर टॉप क्वालिटी काय लागते? कोण सांगेल?
खूप बडबड करता यायला हवी.
खूप बडबड करता यायला हवी,
बडबड करता यायला हवी.
वाणी चांगली,
आणि चांगली हवी,
शब्दकौशल्य खूप चांगले पाहिजे.
शब्दकौशल्य हवं,
आवाजावरती इम्पॉर्टंट, आवाज तुमचा
भाषेचं ज्ञान,
येस.
आवाज, भाषेचं ज्ञान, सेन्स ऑफ ह्युमर,
कनेक्ट टू कनेक्ट.
आवश्यक.
अजून
अभ्यासपूर्वक.
करंट अफेअर्सवरती माहिती असायला हवी.
अभ्यासपूर्वक माहिती असणं, अभ्यास, अभ्यास, ओके. अजून काय?
समोरचे ऐकून घेण्याची क्षमता.
समोरच्याचं ऐकून घेण्याची खूप महत्वाची गोष्ट आहे बाबा. आणखी काय कोणाला सुचतंय? म्हणजे माझ्याकडे बघितल्यावर वाटतं की हँडसम असावं लागतं, पण ते गरज नाही. General knowledge. सगळी उत्तरं बरोबर आहेत, पण तुम्हाला फक्त रेडिओ नाही, मीडियामध्ये, मग फिल्म असेल किंवा टेलिव्हिजन मीडिया असेल, वृत्तपत्र असतील, तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर होकारार्थी द्यावं लागतं. आणि तो प्रश्न असा आहे, do you love your audience?
Yes.
तुम्हाला तुमच्या ऑडियन्सवरती खरंच प्रेम आहे का? त्याचं उत्तर हो असेल तर मी म्हणेल लगेच मीडियामध्ये या, कारण त्याच्याशिवाय तुम्ही मीडियामध्ये चांगलं दर्जेदार असं काम करू शकत नाही. आणि इथे जी मंडळी बसलेली आहेत आणि खासकर सुबोध भावे याचं ऑडियन्सवरती प्रेम आहे, पण त्याचबरोबर मराठी भाषेवर प्रेम आहे, मराठी कलेवर प्रेम आहे, मराठी कलाकारांवरती प्रेम आहे, मराठी माणसावर प्रेम आहे. आणि म्हणून त्याचा सीझन 1 आणि सीझन 2 हिट झालाय आणि सीझन 3 सुद्धा हिट होणार आहे.
हा जो रेडिओचा याच्या रेडिओ शोचा जो फॉर्मॅट आहे, बिग मराठी बायोस्कोपचा फॉर्मॅट तुम्ही ऐकला असेल तर तो स्टोरी टेलिंगचा आहे. तो आपल्याला गप्पा गोष्टी सांगतोय, तो आपल्याला भूतकाळात घेऊन जातोय. मग सेटवर काय झालं असेल, त्या दोन ॲक्टर्स ॲक्ट्रेसेसमध्ये काय संवाद झाला असेल, कुठे गैरसमज झाला असेल, कुठे खूप वेगळीच काहीतरी मजा बिहाइंड the scene झाली असेल, हे सगळं तो आपल्याला सांगतो. आता विचार करा, 2025मध्ये जर परग्रहावरून काही एलियन्स आले आणि त्यांनी साधारण ज्युपिटरच्या इथं त्यांचा बेस बनवला आणि आपले सगळे रेडिओ ब्रॉडकास्ट किंवा आपले सगळे जे मायक्रोवेव्स एमिशन्स आहेत, TV news वगैरे याचे, ते ट्रॅक केले की बाबा हे कोण आहेत, हे पृथ्वीवरती हे प्राणी हे काय करतायत, यांचं नेमकं म्हणणं काय. आणि त्यांनी जर त्यांच्या मीडिया टीमनी ठरवलं की सगळ्यात आवडता मनुष्याचा न्यूजचा किंवा मीडियाचा फॉर्मॅट कुठला आहे, तर त्यांना असं वाटेल की एक माणूस एका खिडकीत असतो, 7-8 खिडक्या अजून असतात आणि ते एकमेकांशी भांडत असतात. हा पृथ्वीवरती माणसाचा सगळ्यात आवडता मीडियाचा फॉर्मॅट आहे. पण तसं खरं तर नाही आहे. आपला सगळ्यात आवडता फॉर्मॅट कुठला आहे माहिती आहे का? विचार करा, 10,000 वर्षांपूर्वी, 10,000 वर्षांपूर्वी जेव्हा शेती पहिल्यांदा चालू झाली तेव्हा नेटफ्लिक्स नव्हतं, तेव्हा साम TV नव्हतं, तेव्हा बिग FM नव्हतं. तेव्हा काय होतं, सगळ्यांच्या टेक्स्टबुकमध्ये एक चित्र तुम्ही बघितलं असेल, असं केव्हमध्ये, गुहेमध्ये असे ते सगळे बसलेले आहेत आदिमानव. एक असा जाळ त्यांनी पेटवलेला आहे आणि ते काय करतायत, त्यातली एक व्यक्ती बाकी सगळ्या व्यक्तींना गोष्ट सांगते. त्यामुळे telling a story and listening to a story, wanting to listen to a story is a very basic human instinct. आणि म्हणून हा फॉर्मॅट सुबोध साठी माझ्या टीमनी निवडला. It's a very powerful format. तुम्ही बाकी कितीही फॅक्ट्स द्या, कितीही फिगर्स द्या, आता मीडियातली सगळी मंडळी आणि सहकारी बसलेत म्हणून सांगतोय, तुम्ही कितीही आकडेवारीचा मारा करा, पण जोपर्यंत तुम्ही चांगली स्टोरी सांगत नाही, ती खरी असेल खोटी असेल that's a different issue, पण जोपर्यंत चांगली स्टोरी सांगत नाही तोपर्यंत लोक ऐकत नाहीत. आणि ती स्टोरी आम्ही सांगतो बिग मराठी बायोस्कोप सीझन 3वर, and that is the USP of Big FM. Subodh, तुला खूप शुभेच्छा या तिसऱ्या सीझनसाठी. खरं तर पुलंचं एक वाक्य आहे, एक न्हावी दुसऱ्या नावाचं कौतुक करत नाही वगैरे असं म्हणतात, पण मला तुझं कौतुक करायला खूप आवडतं, कारण म्हणजे तुझं कौशल्य आहे, प्रतिभा आहे, ते सगळं आहे, पण तुझ्यात सिन्सिअरिटी फार भयानक आहे. म्हणजे तो जो एक मुलगा असतो ना क्लासमध्ये, वर्गामध्ये प्रचंड सिन्सिअर असतो आणि त्यामुळे आपल्याला अभ्यास करायला लागतो, कारण बाकी सगळे त्रास देतात आपल्याला, घरचे, शिक्षक वगैरे. तर माझ्यासाठी सुबोध तसा आहे. मला असं बोर व्हायला लागले, अरे मला लय कळतं, 23 वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये वगैरे. मी म्हणतो नाही नाही, सुबोध किती सिन्सिअरली करतोय, आपणही सिन्सिअरली केलं पाहिजे. त्यामुळे सिन्सिअरली सगळ्यांनी हा सीझन नक्की ऐका. आणि अर्थात पत्रकार बंधू आणि भगिनींनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा की हा नेमका शो काय आहे, का आहे आणि तो एक्सक्लुझिव्हली आहे बिग एफएमवर. धुन बदल के तो देख.
नवीन वर्षात भेटतोय 2025मध्ये. नुकताच माझा चित्रपट चालू आहे, संगीत मानापमान, दुसराही चालू आहे, #तदेव लग्नम. मराठी चित्रपटांना, चांगल्या मराठी चित्रपटांना प्रतिसाद मिळतो आहे आणि अशातच मराठी चित्रपटांची गोष्ट सांगायला मी पुन्हा एकदा येतो आहे. ह्या कार्यक्रमाशी, ह्या विचारांशी मी जोडला जाण्याचं एकमेव कारण की माझ्या भाषेतला चित्रपट. चित्रपटावर प्रेम नाही का, तर चित्रपट आपल्याला आता कुठल्याही भाषेतला चालतो. आपलं सगळ्यांचंच चित्रपटांवरती प्रेम असतं, पण तो आपल्या भाषेतला असेल तर आपलं त्याच्यावरती जरा जास्त प्रेम असतं. मी फक्त त्याच्यात काम करतोय म्हणून माझं मराठी चित्रपटांवरती प्रेम नाही आहे, तर माझं मराठी चित्रपटांवर, मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर, मराठी माणसांवर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसावर, मातीवर, सगळ्यांवरती, जिथे जिथे मराठी पण लागले त्या सगळ्यांवरती माझं प्रेम आहे आणि त्याच्यात मी भेदभाव करत नाही. पहिले 2 सीझन मला <clears throat> Gayatri, Jayesh या सगळ्यांनी विचारल्यानंतर मनात धाकधूक होती की मी कधीही रेडिओवरती मुलाखत द्यायचं सोडून RJ म्हणून काम केलं नव्हतं, कारण माझे सगळे मित्र, संग्राम असेल, ॲडी असेल, आत्ता ॲडिशन नवीन झालेला, ॲडिशन त्याला म्हणूयात का आपण,
ॲडिशन
ॲडिशन नाव चांगलं नवीन टॅगलाईन.
<laughs> RJ addition, तर ही सगळी मित्रमंडळी खूप सुंदर पद्धतीने रेडिओ जॉकी म्हणून काम करत होती. आपला चेहरा लोकांना न दिसता सुद्धा लोक फक्त त्यांच्या आवाजाने त्यांच्या प्रेमात पडतात आणि त्यांचं बोलणं ऐकतात. ही केवढी अफाट शक्ती परमेश्वराने त्यांना दिली आहे आणि इतकी सुंदर तुम्ही तुमच्या आवाजाने आमच्या आयुष्यातली सगळी दुःख बाजूला काढता, आम्हाला छान छान गोष्टी सांगता, आम्हाला सुंदर गाणी ऐकवता. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांकडनं मीही त्याच्यातला एक आहे, आमच्या सगळ्यांकडनं तुमचे आभार की इतके छान कार्यक्रम तुम्ही घेऊन येता आणि आमच्याकडे तो रेडिओ सतत चालू असतो. तुमचे आवाज ऐकण्यासाठी लोक तुमची वेळ कधी आहे ते बघून तुमची वाट बघत असतात. इतकं तुम्ही तुमच्या आवाजाने, तुमच्या कर्तृत्वाने कमवलं आहे. ह्यांच्या पंक्तीत मला जाऊन बसायचं नव्हतं, कारण ते रूढार्थाने प्रोफेशनल RJ आहेत आणि मी नाही. मी इथे आहे कारण मला मराठी चित्रपटांची गोष्ट सांगायची म्हणून मी इथे आहे. पहिल्या 2 सीझनमध्ये आम्ही मराठी चित्रपटाच्या पडद्यावरचे, पडद्यामागचे अनेक किस्से, कहाण्या लोकांपर्यंत सांगितल्या. आता ह्या सीझनमध्ये विशेष काय, तर या सीझनमध्ये विशेष आहे ती म्हणजे हा सीझन जोड्यांवरती आधारित आहे. मराठी चित्रपटांमध्ये ज्या जोड्या तुम्ही बघितल्या असतील, ज्या जोड्या खूप लोकप्रिय आहेत, मग नायक नायिकेंच्या असतील, मित्रांच्या असतील, कलाकारांच्या असतील, लेखक दिग्दर्शकाची जोडी असेल, गीतकार संगीतकारांची जोडी असेल, तर हा अख्खा सीझन या जोडीवरती पूर्णपणे बेस्ड आहे. आणि या जोड्यांच्या पाठीमागच्या, त्यांनी जे काही काम केलं त्याच्या पाठीमागच्या किस्से कहाण्या तुम्हाला सगळे ऐकायला मिळणार आहेत. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपण खूप चांगली करतोय की आपल्याला जे जुने जाणते लोक आहेत तर त्यांना आता त्यांच्या आवडती माणसं आपल्या आजूबाजूला नसण्याचा त्रास होतो. म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष्मीकांत बेर्डेंवरती प्रचंड प्रेम केलं, अरुण सरनाईकांवरती प्रचंड प्रेम केलं, जयश्रीताई गडकरांवरती खूप प्रेम केलं, सुलोचना दिदींवरती खूप प्रेम केलं. आणि दुर्दैवाने आज ही माणसं आपल्या आजूबाजूला नाही आहेत. निळू भाऊ नाही आहेत, डॉक्टर लागू नाही आहेत, व्ही शांताराम नाही आहेत. तर ही प्रचंड स्वतःच्या क्षमतेने, प्रचंड कर्तृत्वाने ज्यांनी खऱ्या अर्थाने मराठी चित्रपटसृष्टी घडवली, तोलली, ही सगळी माणसं आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांनी केलेलं काम आपल्यात आहे. तर अनेकांना असं वाटतं की मला त्यांना काहीतरी सांगायचं आहे पण मी सांगू शकत नाही, किंवा आज काम करत असलेल्या माणसांपर्यंत माझा काहीतरी निरोप पोचवायचा आहे पण मी पोचू शकत नाही, कारण सोशल मीडियावरती इतकं विचित्र प्रकारचं काय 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 गोष्टी चालू असतात की त्याच्यात खरोखर प्रामाणिक एक मत, एक प्रामाणिक विचार, एक प्रामाणिक पत्र तुम्ही पोचू शकत नाही. ती संधी या सीझनमध्ये आपण आपल्या प्रेक्षकांना देतोय की तुम्ही तुमच्या आवडत्या कलाकाराला, संगीतकाराला, गीतकाराला, जो मराठी चित्रपटाचा घटक आहे त्या कोणालाही जे तुम्हाला हवं ते पत्र तुम्ही पाठवू शकता, ज्या पत्राचं वाचनही आपण आपल्या या सीझनमध्ये करणार आहोत. तर नेहमीचे किस्से कहाणी आहेतच, पण जोडी स्पेशल आणि पत्र स्पेशल हे त्यातले दोन ॲडिशनल भाग आहेत जे सीझन 3मध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. त्याच पद्धतीने आत्ता जसं जयेशने सांगितलं की आपण गेल्या वर्षीपासून ऑन ग्राउंड इव्हेंट करायला सुरुवात केली. आता ऑन ग्राउंड इव्हेंट करायला सुरुवात केल्यानंतर लोकांना असं वाटू शकतं की खूप आम्ही पुण्या मुंबईपुरतंच करतोय की काय, पण यावेळेस तसं असणार नाही आहे. आत्ता जयेशनी सांगितलं नाही आहे, गायत्रीने पण सांगितलं नाही आणि संग्रामनी पण सांगितलं नाही आहे, पण on behalf of Big FM मी सांगतो की आपण फक्त पुण्या मुंबईपुरतं न राहता हे ऑन ग्राउंड इव्हेंट महाराष्ट्रात जिथे शक्यतो कुठल्याही चित्रपटांचे खास शो होत नाहीत, प्रीमियर होत नाहीत, जिथली लोकं खरोखर एखाद्या दुष्काळी भागातल्या लोकांसारखे आसुसलेले असतात की आमच्याकडे कलाकार कधी येणार, अशा महाराष्ट्रातल्या भागात जाऊन आपण हे कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे त्याही प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. या निमित्ताने मराठी चित्रपट त्याच्याबरोबरच्या गोष्टी पोचतीलच, पण त्याचबरोबर आमचे सगळे तुम्हाला सातत्याने न दिसणारे आरजे पण माझ्याबरोबर असणार आहेत, आमची सगळी बिग एफएमची टीम असणार आहे, बरेचसे मराठी कलाकार देखील असणार आहेत. आणि या निमित्ताने त्या भागांमध्ये जाऊन जिथे आजपर्यंत कधीही मराठी चित्रपटांचा सोहळा साजरा नाही केला गेला अशा ठिकाणी जाऊन आपण मराठी चित्रपटांचा सोहळा बिग एफएमच्या साक्षीने या सीझनमध्ये साजरा करणार आहोत. आणि हे सगळी मंडळी अनुमोदन तर ही सगळी मंडळी आपल्या बरोबर तिथे असणार आहेत.
अनुमोदन, अनुमोदन.
त्यामुळे प्रयत्न बिग एफएमचा हाच आहे की मराठी चित्रपट सर्वदूर पोचावा. मराठी चित्रपटांबद्दल लोकांमध्ये एक आकर्षण जे पूर्वी होतं, जे कायमस्वरूपी तयार व्हावं. ज्या पद्धतीने आपण सतत हिंदी चित्रपटातल्या कलाकारांविषयी, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांविषयी किस्से कहाणी ऐकत असतो किंवा आता साऊथची त्याच्यात भर पडली आहे, तर त्याच पद्धतीच्या गोष्टी आपण आपल्या मराठी भाषेतल्या कलाकारांविषयी ऐकूया, त्यांच्याविषयी समजून घेऊया, त्यांच्या कष्टांविषयी समजून घेऊया, त्यांनी केलेल्या कामांविषयी समजून घेऊया. आणि हाच उद्देश आहे बिग एफएमचा या Big Marathi Bioscope with Subodh Bhave season 3चा. या निमित्ताने पुन्हा एकदा मराठी चित्रपट लोकांपर्यंत पोहोचेल, लोक पुन्हा एकदा त्या निमित्ताने मराठी कलाकारांवरती, चित्रपटांवरती भरभरून प्रेम करायला लागतील, अनेक अव्यक्त असलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत व्यक्त स्वरूपात पोहोचतील, हाच प्रयत्न आहे. आज तुम्ही एकदा उदंड संख्येने इथे आलात, उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनी मित्रांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नाही, काही गरज नाही. सुबोध सरांसाठी प्रश्न आहे की हे जे पडद्यामागचे किस्से असतात जे आपण बरेचदा सांगतो, त्याच्यामध्ये काय असते की त्याची जी काही वास्तविकता आहे की खरंच तसं घडलं होतं का, त्यावेळेस जो काही किस्सा घडला होता किंवा प्रसंग घडला होता, ती तपासणं फार गरजेचं असते. कारण तशा तर कहाण्या बॉलिवूडमध्ये किंवा इकडे तिकडे भरपूर चालतात, तर ती तपासणं किती कठीण असतं. किंवा एखादा किस्सा तुम्ही असा कधी घडलं का की एखादा तुम्ही किस्सा सांगितला आणि नंतर त्याच्यावर तुमचा काही ऑब्जेक्शन आलं किंवा असं काही घडलं, त्याच्याबद्दल जरा सांगा.
मगाशी जसं संग्रामने तुम्हाला उत्तर देताना सांगितलं की आमच्याकडे कुठली वल्गॅरिटी आम्ही करत नाही, तर बिग एफएमची पूर्ण टीम जेव्हा याच्यावरती रिसर्च करते, त्याच्यात तुमच्यासारखेच काही पत्रकार मित्र देखील आहेत की ज्यांचा मराठी चित्रपटसृष्टीचा गेल्या काही दशकांचा अभ्यास आहे आणि त्याचबरोबर आमची लेखकांची टीम आहे. तर हे फक्त मी एकटा सांगत नाही, तर त्याच्यावर एक टीम असते आणि कुठल्याही हवेतल्या गोष्टी नाही आहेत. एक असतो किस्सा खरा सांगणं आणि किस्सा तोच खरा रंगवून सांगणं. तर आपण खराच किस्सा रंगवून सांगतो.
वा वा.
सो आरजे म्हणून तुमचा काय अनुभव आहे? म्हणजे जसं की संग्राम असेल किंवा हे प्रोफेशनल आहे, तुम्ही मगाशी म्हणालात की मी प्रोफेशनल आरजे नाही आहे. सो सुरुवात कशी झाली होती ह्या सगळ्यांची?
भीत की माझा आवाज आधी मी तरी ऐकेन का नाही, इथपासून सुरुवात झाली. पण मी आत्ताच तेच मी आणि संग्राम बोलत होतो की प्रत्येक गोष्टीला अप्रोच होण्याची एक प्रोसेस असते. मी असा अजिबात दावा करणार नाही की मला आता खूप अप्रतिम रेडिओवरती बोलता यायला लागलं आहे. मला असं वाटतं की रेडिओवरती बोलणं आणि आपल्या आवाजातनं लोकांपर्यंत खूप छान पद्धतीने ती गोष्ट पोहोचवणं ही कला आहे आणि त्या कलेत ते माहीर आहेत सगळे. मी नवीन नवीन खेळाडू आहे, मला आत्ताशी कुठे ग्राउंड दिसायला लागलं आहे, मी अजून पिचवर पण उतरलो नाही आहे. त्यामुळे मी आत्ता लांबनं फक्त ते खेळतायत त्याच्यातलं जे माझ्यापर्यंत पोचतं त्याच्यातलं मी माझ्या आवाजातनं आणण्याचा प्रयत्न करतोय. पण गोष्ट ऐकायला आणि सांगायला मला खूप आवडते, कारण गोष्ट सांगणं ही एक कला आहे आणि मला असं वाटतं की आपले आजी आजोबा खरोखर थोर होते, ज्यांना काहीही ज्ञान नसताना ते उत्तम गोष्टी सांगत होते आणि ते सांगत होते म्हणून आपण त्यांच्या मांडीवरती विश्वासाने झोपत होतो आणि आपल्याला झोप लागत होती. तर मला असं वाटतं गोष्ट सांगणं ही कला आहे आणि ती कला तुम्हाला गरज नसते की तुम्हाला ती जन्मजातच असावी लागते. ती कला तुम्ही आत्मसातही करू लागता. जसं मी आता कट्यार जेव्हा मी केलं तेव्हा मला त्याचं नरेशनसुद्धा देता येत नव्हतं, म्हणजे मला कट्यारची गोष्ट काय ही मला सांगतासुद्धा येत नव्हती. पण मानापमान मी जेव्हा केलं तेव्हा मला 2.5 तास हातात स्क्रिप्ट न घेता मी माझ्या सिनेमाची गोष्ट कोणाही समोर हातात स्क्रिप्ट न घेता सांगू शकत होतो. तर हा बदल माझ्यात घडला, पण त्या बदलाला वेळ लागला. तसंच मी पहिल्या सीझनमध्ये चाचपडत होतो, दुसऱ्या सीझनमध्ये थोडासा अंदाज आला, तिसऱ्या सीझनमध्ये मला असं वाटतंय की मला खऱ्या अर्थाने खूप मजा येईल, कारण आता मला थोडंसं टेक्निक हळूहळू जमू लागलंय किंवा कळू लागलंय. त्यामुळे तिसऱ्या सीझनला मला खऱ्या अर्थाने मजा येईल असं मला वाटतंय.
आणखीन एक होतं की जसं ऑडियन्सचा रिस्पॉन्स यायला लागला की त्यांच्याकडनं काही आठवणी तुमच्यासोबत शेअर व्हायला लागल्या, अशी एखादी आठवण की ज्यामुळे तुम्ही पण भावूक झाला, असं एखादी शेअर करा.
ऑडियन्सपेक्षा सुद्धा याच्यातलेच अनेक इमोशनल किस्से आहेत. आता 2 वर्ष 3 वर्ष झाली, पण मला असं वाटतं या सगळ्या माझ्या पूर्वजांनी केलेलं जे काम आहे, मग त्याच्यात मी एखाद्याचं नाव घेत नाही, सगळ्यांचीच नावं घेतो आहे. कारण आत्ता आमच्याकडे खूप सोयीसुविधा आहेत. आमच्याकडे आता आम्ही सेटवरती गेलो की व्हॅनिटी व्हॅन असतात, प्रवास करायला चांगले हायवे झालेत, आमच्याकडे प्रत्येकाकडे चांगल्या गाड्या असतात. पण एक काळ असा होता जेव्हा तुमचा प्रवासही खूप किचकट होता, जेव्हा तुम्हाला कुठल्याही वाटेल त्या ठिकाणी, आणि आमच्या विशेषतः आमच्या महिला कलाकार की ज्यांना व्हॅनिटी नसेल तेव्हा ते कुठे स्वच्छतागृह वापरत असतील, कपडे कुठे बदलत असतील, कशा पद्धतीने त्यांचं स्वतःचं हायजीन मेंटेन करत असतील. तर मला असं वाटतं की ह्या माझ्या सगळ्याच पूर्वजांनी केलेलं जे काम आहे ते विलक्षण आहे. म्हणजे आम्ही त्याच्या आसपास पण पोचू शकत नाही आणि त्याची कुठेतरी जाण आहे. आणि तो प्रत्येक किस्सा सांगताना मला अनेक वेळा मध्ये थांबायला लागतं, कारण आधी मला रडायला येतं. मी थांबतो आणि मी परत पहिल्यापासून सुरू करतो, कारण बातम्या देणारा रडून कसं चालेल, त्याला किती वाईट वाटत असलं तरीसुद्धा त्याला बातम्या द्यायच्या आहेत, तर मला गोष्ट सांगायची, तर मीच जर रडायला लागलो तर लोकं कसं ऐकतील. पण ते वाचून, त्यांचे कष्ट वाचून, त्यांनी ज्या अडीअडचणीतनं एखादी कलाकृती सादर केली असेल ते वाचून आधी मला भयंकर भरून येतं की बाप रे. आणि अनेक गोष्टी मला स्वतःला खूप शिकायला मिळतात. मला सुद्धा याच्यातल्या प्रत्येक गोष्टी माहिती नाही असं, माहिती आहेत असं नाही आहे. अनेक गोष्टी मला सुद्धा पहिल्यांदा वाचायला मिळतात, ऐकायला मिळतात. तर त्यामुळे म्हणजे लोकांसाठी, जसं बालगंधर्वांच्या बाबतीत की त्यांचं नाटक हिट जरी असलं तरीसुद्धा एकच माणूस समोर असताना सुद्धा त्यांनी त्याच तन्मयतेने, त्याच निष्ठेने, त्याच जिद्दीने रंगमंचावरती काम केलं आणि त्यांनी सांगितलं की नाही नाही, एक जण जरी असला तरी तो माझा मायबाप प्रेक्षक आहे. त्यामुळे या श्रद्धेने माझ्या पूर्वजांनी काम केलेलं आहे. तर ते वाचलं ना की माझ्या अंगावर आधी शहारा येतो, मला आधी थांबायला लागतं, स्वतःला शांत करायला लागतं, मग मला वाचायला लागतं.
वा.
आणि अर्जनमध्ये कधीच स्पर्धा नसते. म्हणजे तेरी साडी से मेरी साडी सफेद कैसी नाही, ही काय साड्यांची स्पर्धा नाही आहे की तो एक वॉशिंग मशीनमध्ये टाकले की साडी धुतली गेली आणि ती पांढरी झाली, असं नाही आहे. त्याचा आवाज त्याची पर्सनॅलिटी वेगळी आहे, एडीचा आवाज त्याची पर्सनॅलिटी वेगळी आहे, माझा आवाज माझी पर्सनॅलिटी वेगळी आहे. मी अभिनेता आहे, ते अभिनेते नाही आहेत, पण तरीसुद्धा ते अभिनेत्यांपेक्षा उत्तम आवाज पोचवण्याचं काम करतात. त्यामुळे स्पर्धा नाही. मला असं वाटतं की दिवाळी असते आणि त्या दिवाळीमध्ये आपण जेव्हा लहान असतो ना, ती लहान मुलांची निरागसता आमच्या अर्जनमध्ये आहे. म्हणजे गरज नाही की प्रत्येकाकडे 10,000ची माळ आहे. माझ्याकडे त्या लक्ष्मीच्या त्या माळेमधली एक लवंगी असते, पण मी सुद्धा दिवाळीत त्याच उत्साहाने सामील होतो. तर मी माझी लवंगी घेऊन त्यांच्या 10,000च्या माळेत सामील झालेलो आहे आणि त्यांनी मला सांभाळून घेतलेलं आहे.
पण सुबोध मला लॉन्च करणार असेल तर मला स्पर्धा करायला आवडेल.
यासाठी रेफरन्सेस काय वापरल्या जातात म्हणजे जसं की एखादी गोष्ट सांगतोय फार पूर्वीची चित्रपटसृष्टीशी रिलेटेड, सो काय काय असं त्याचं?
रेफरन्सेस म्हणजे मी म्हटलं तसं आमची एक पूर्ण बिग एफएमची रिसर्च टीम आहे, ज्याच्यात तुमच्यासारखेच काही पत्रकार मित्र आहेत की ज्यांचा सिनेमा या गोष्टीवरचाच काही काळांचा अभ्यास आहे. त्यामुळे त्यांच्यासारखे काही सिनियर पत्रकार मंडळी आहेत, काही जे ज्याला आपण जसे इसाक मुजावर साहेब होते की ज्यांचा सिनेमा सृष्टीवरचाच एक मोठा अभ्यास होता, तर असे काही समीक्षक आहेत, काही चित्रपटसृष्टीचा अभ्यास करणारे आहेत, काही लेखक आहेत. अशी एक बिग एफएमची टीम आहे जे सातत्याने याच्यावरती रिसर्च करत असतात, खऱ्या खोट्या गोष्टी तपासून बघत असतात. ज्या फक्त उडत उडत ऐकलेल्या आहेत त्या आम्ही बाजूला काढतो, ज्याची सत्यता आम्हाला पटली तेवढ्याच गोष्टी आम्ही घेतो आणि मग त्या जास्तीत जास्त रंगवून सांगायचा प्रयत्न करतो.